नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, दिवाळीचे सर्व व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहेत, परंतु हा चुकून हुकून माझ्याकडून व्हिडिओ पोस्ट करायचा राहूनच गेला. चला, तरी पण आपण आता दिवाळी झाल्यानंतरही पोस्ट करू शकतो, काही हरकत नाही. तर पहा, मी छान अशा कुरकुरीत चकल्या बनवलेल्या आहेत. अजिबात चकली मऊ पडणार नाही म्हणून काही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. आणि आवडला तर लाईक शेअर करायला मात्र विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचतील. आणि बेल आयकॉनचं बटन तर क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर पहा, तयार भाजणी घेतलेली आहे मी. अगोदरच भाजणीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. पांढरे तीळ घेतलेले आहेत, ओवा घेतलेला आहे, मीठ, हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे. तर पहा, तयार भाजणीचं पीठ आहे आपण केलेलं. तर त्यामध्ये आता मी दोन चमचे तीळ घातलेत पांढरे, नंतर एक चमचा ओवा क्रश करून घालायचा आहे. नंतर आपल्याला चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजेच दीड चमचा मीठ घातलं. नंतर अर्धा चमचा हळद घातली, हळद जास्त घालायची नाही. नंतर दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे, मोठे चमचे घ्यायचे दोन चमचे, आणि लाल तिखट घालायचं. नंतर पहा, या पद्धतीने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. चार चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. थोडं नॉर्मल कोमट झालं की यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पिठाला या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. थोडंसं गरम असतं मोहन म्हणून चमच्यानेच त्याला मिक्स करायचं, नंतर हाताने मिक्स केलं तरीही चालेल, कारण कसं गरम असल्याने हाताला वाफ लागू शकते, त्यामुळे आधी चमच्याने मिक्स करायचं, नंतर हाताने पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला कडकडीत मोहन घालायचंच आहे, ते स्किप करायचं नाही, कारण आपली चकली एकदम खुसखुशीत कुरकुरीत होते, अजिबात मऊ पडत नाही, त्यामुळे तेलाचं मोहन घालायचं आहे. आता पीठ मिक्स करून झालं की लगेच आपल्याला यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाणी घालायचं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे गरम पाणी म्हणजे एकदम गरम नाही, कोमट करून घ्यायचं, जास्त गरमही नाही. तुम्ही थंड पाण्यामध्ये जर चकलीचं मिश्रण बनवलं तर ते चकली आपली बिघडणार, नक्कीच मऊ पडणार, त्यामुळे आपल्याला येथे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे.
सर्व पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. पिठळ असं राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जसं लागेल तसं त्यामध्ये पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर आपला पाण्याचा अंदाज चुकू शकतो. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आहे. मी येथे दीड तांब्या पाणी गरम करून घेतलं होतं, ते थोडं थोडं यामध्ये घालणार आहे आणि चकलीचं मस्तपैकी असं पीठ मिक्स करून घेणार आहे, मळून घेणार आहे. छान पीठ भिजवून झालं की अर्ध्या तासासाठी भिजायला ठेवायचं आहे. अर्धा तास झाल्यानंतर पहा या पद्धतीने पद्धतीने आपलं चकलीचं पीठ भिजून तयार आहे. आता छोटे छोटे मी गोळे करून घेते, जेणेकरून ते कडक होणार नाहीत. गोळे करून आता साईडला ठेवून दिलं. आता हा बघा चकली बनवायचा साचा आहे. आमच्याकडे याला सोऱ्या बोलतात. तर असा स्टारवाला जो असा सोऱ्या आहे, जो थाळी आहे, ती थाळी मी त्यामध्ये घातलेली आहे आणि वरतून तेल लावून घेतलेलं आहे. पूर्ण आतल्या बाजूने त्याला तेल लावायचं. नंतर पहा छोटा छोटा गोळा करायचा मिश्रणाचा आणि यामध्ये घालायचा आहे. एअर धरू द्यायचा नाही, सलगच गोळा त्यामध्ये घालायचा आहे. वरतून आता झाकण लावलं आणि हव्या त्या आकारामध्ये मी चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. पहा आपल्या गोल गोल छान चकल्या तयार झालेल्या आहेत. सर्व चकल्या या पद्धतीने मी करून घेतलेल्या आहेत. एकदम काटेशेवसारख्या चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. येथे मी दोन प्रकारचे साचे वापरले, त्यामुळे वेगवेगळ्या दिसत आहेत. तर तुम्हाला जशा हव्या तशा तुम्ही करून घेऊ शकता. आता आपली चकली दहा ते पंधरा झाल्या की लगेचच त्याला तळून घ्यायचं, सुकू द्यायचं नाही. आता तेल मी गरम केलेलं आहे मंद आचेवरती. आता चकल्या आपल्या एकदम कडक तेलामध्ये तळायच्या आहेत, फुल गॅसवरती, बारीक गॅसवरती तळायच्या नाहीत, जेणेकरून त्या कच्च्या राहणार नाही आणि मऊही पडणार नाही. फास्ट गॅसवरती अशा छान भाजून घ्यायच्या आहेत. आपल्या कुरकुरीत अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. चकलीचं पीठ मस्त झालेलं आहे, त्यामुळे आपल्या चकल्या पण खूप सुंदर झालेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही चकल्या नक्की बनवून पहा, कारण माझ्या चॅनलवरती चकलीची भाजणीचं पीठ तयार झालेलं रेसिपी नक्की.